तालुक्यामध्ये डोंगराळे या गावामध्ये आपली एक सवर्णकार समाजाची एक मुलगी चिरंजीव यज्ञा तिच्यावर अनैसर्गिकपणे कृत्य करून एका नराधमाने जो अत्याचार करून तिचा खून केला, त्या खुनाच्या निषेधार्थ आम्ही या इथे चाळीसगावमध्ये मूक मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि तहसीलदारांना आणि पोलीस निरीक्षकांना आम्ही आमच्या भावना पत्रकाच्या माध्यमातून देणार आहोत. या आमच्या भावना अशा आहेत की गुन्हेगाराला त्वरित शासन होऊन त्याला फाशीची शिक्षा मिळावी ही सर्व समाजाच्या वतीनं मी आणि न्याय प्रक्रियेमध्ये जलद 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 पद्धतीने न्याय निवाडा करून या गुन्हेगाराला शिक्षा व्हावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे.
सर्व शोकाकुल बांधवांनो, आज जो या लहान मुलीवर आपल्या चिमुकली प्रज्ञावर जो अत्याचार झालेला आहे, आमच्या समस्त जनाच्या वतीने आणि माजी नगरसेविका सो सायली रोशन जाधव यांच्या वतीने मी तर जाहीरपणे सांगतो की पोलिसांना असा जो अधिकार दिलेला आहे की जो अट्टल गुन्हेगार असतो त्याचा ज्याप्रमाणे एन्काउंटर केला जातो, मग या अशा नराधमाला देखील पब्लिक समोर भर रस्त्यामध्ये त्याचा एन्काउंटर झाला पाहिजे. कारण आपण कायद्याच्या बाजूने गेल्यानंतर प्रत्येक वेळेस कायद्याला विलंब होतो आणि न्याय मिळत नाही. या कारणाने आपण त्वरित त्याचा एन्काउंटर करून आम्हाला सर्वांना न्याय द्यावा ही आमच्या प्रभागातर्फे, सर्व समाज बांधवांतर्फे, सर्व चाळीसगाव वासियांतर्फे हे जाहीरपणे आमचं आव्हान आहे. आणि आम्ही सर्वच्या वतीने यज्ञास आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो.
संपूर्ण महाराष्ट्राला हादरा देणारी अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पद अशी घटना काल मालेगाव तालुक्यात त्या ठिकाणी घडली. यज्ञा नावाची चिमुकली अतिशय गोडस मुलगी, तिच्यावर अत्याचार करून तिचा निर्घृणपणे त्या ठिकाणी खून करण्यात आला. खरं म्हणजे समाजामध्ये या प्रवृत्ती कशा वाढल्या, का वाढत आहेत, हा विचार करण्याची आता वेळ आलेली आहे. शासन प्रशासन यांचा या प्रवृत्तीवर, या गुंडगिरीवर कुठलाही धाक त्या ठिकाणी राहिलेला नाही. याचं कारण जे शासन आहे त्या शासनाने देखील प्रशासनाला त्या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणात अधिकार त्या ठिकाणी दिले नाही. या ठिकाणी प्रशासन अगदी पांगुळगाडा झालेला आहे आणि म्हणून गुन्हेगारी त्या ठिकाणी वाढलेली आहे. खरं म्हणजे लाज वाटायला पाहिजे, एक चिमुकली मुलगी तिच्यावर अशा प्रकारे अत्याचार करताना त्या नराधमाला त्या ठिकाणी लाज वाटायला पाहिजे होती. आणि म्हणून अशा नराधमांसाठी या ठिकाणी जो काही उल्लेख केला जाधवनी की कायदा कायद्याच्या जागी त्याचं काम करत असला तरी शिक्षा द्यायला ती प्रक्रिया पूर्ण व्हायला, म्हणून मी अशी मागणी करेल केंद्र सरकारकडे आणि महाराष्ट्र शासनाकडे देखील की विधानसभेमध्ये असा तुम्ही कायदा आणा की असे जे काही गुन्हेगार आहेत यांना कायद्याच्या भाषेत देण्यापेक्षा अशी दुरुस्ती करून यांना भर रस्त्यावर त्या ठिकाणी गुन्हा घडल्यानंतर गोळी घालण्याचा कायदा तुम्ही त्या ठिकाणी करा, तरच दहशत निर्माण होईल, अन्यथा असे गुन्हे वाढत राहील. या मुलीवर जो काही अत्याचार झाला, सगळ्यांच्या भावना तीव्र आहे. तीव्र म्हणण्यापेक्षा त्याला अशी भयानक शिक्षा त्या ठिकाणी मिळाली पाहिजे की कोणाची हिंमत अशा प्रकारचं कृत्य किंवा अत्याचार करण्याची झाली नाही पाहिजे. आणि या ठिकाणी म्हणून त्या मुलीचा जो काही दुसाने परिवार असेल त्या परिवाराच्या दुःखात आम्ही सर्वजण सहभागी आहे. सुवर्णकार समाजाने महाराष्ट्रात हा पहिला मोर्चा या ठिकाणी काढून त्या मुलीच्या वर झालेल्या अत्याचाराचा जो काही निषेध केला, या समाजाच्या दुःखात, त्या परिवाराच्या दुःखात माझे सारे पत्रकार बांधव आम्ही सर्वजण त्या ठिकाणी सहभागी आहे. त्या यज्ञाला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने मी भावपूर्ण आदरांजली देखील अर्पण करतो.
आज गवळाळे तालुका मालेगाव येथील जी दुर्दैवी जी घटना घडली त्या दुर्दैवी घटनेच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणात जनमानसात एक जी हळहळ आहे, समाज बांधवांमध्ये जी एक लाट संतापाची जी पसरली आहे, त्या प्रवृत्तीविरुद्ध सर्व व्यापारी समाज बांधव आज जे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. खरं तर या संदर्भात शासनाचा प्रतिनिधी म्हणून नाशिक SPC सकाळी इथे येण्याच्या अगोदर माहिती घेतली, पुन्हा त्यांच्याशी आज बोलतो. सन्माननीय गिरीशभाऊ असतील, राज्याचे मुख्यमंत्री असतील, आम्ही यांना लेखी गृह खात्याचे DG असतील, या सर्वांना लेखी पत्राद्वारे कळवून या संदर्भातले जे दोषी आहे या संदर्भातल्या त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई होण्यात यावी. या संदर्भातले अतिशय निष्णात सरकारी वकील जे आपल्याकडनं नावं येतील त्यांच्या माध्यमातून हा या मुलीला, या भगिनीला, या छोट्या चिमुरडीला न्याय मिळावा या संदर्भातली आमची भूमिका असणार. खरं तर हा जो अत्याचार झालाय, हा अत्याचार हा काय फक्त नुसतं एका समाजापुरता नसून ही विकृती, ही कीड ही सर्वात समाजाला लागलेली मी समजतो. अशा विकृतीला घेतलंच गेलं पाहिजे आणि याही मताचे आपण सर्वजण आहोत. या यज्ञाच्या संदर्भात खरं तर ही अशी काही नराधम विकृती ज्या असतात, या विकृती या समाजाला, या सामाजिक जीवनात जगणाऱ्या काही अप्रिय घटनांमुळे, या घटनांमुळे या काळीमा फासणाऱ्या घटना आहे. या संदर्भात या पूर्ण संवेदना, आमच्या भावना या परिवाराच्या सोबत तर आहेतच, परंतु मी सर्व समाज बांधवांना, व्यापारी बांधवांना एकच आश्वस्त करतो, या संदर्भात तो कोणीही असो त्याची गय केली जाणार नाही. सरकारच्या संदर्भात मी स्वतःच SPशी बोलून तिथं तपास पथक त्यामध्ये काय काय चाललंय ही व्यवस्थित सविस्तर माहिती घेऊन गरज पडली तर आपल्या काही समाज बांधवांना देखील मी कळवतो. आज चाललंय की मालेगाव तालुक्यात स्वतः जाऊन त्या घटनास्थळी देखील काही आमचे प्रमुख लोक, मी स्वतः तिथं आज जायचं जाऊन त्या घटनेची माहिती घेणारच आहे. आणि मी आपल्याला सांगतो की ही घटना खऱ्या अर्थाने अतिशय अप्रिय अशी घटना आहे. या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा होण्यासाठी सरकारच्या वतीने जे जे लागेल ते मी देखील स्वतः लक्ष घालेल. जरी घटना मुळात एखाद्या आपल्या तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या बाहेरची असली याचा अर्थ असा नाही, मी मुळात अशा घटना कुठेही घडल्यात तर अगदी त्या ठिकाणी स्वतः बऱ्याचदा लक्ष घालत असतो. आणि या घटनेमध्ये मी स्वतः SPशी बोलून त्या संदर्भात.